नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनेलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बत्तीस छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज हा स्टिच करणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अस्तरचा ब्लाऊज आहे आणि कमी वेळात हा ब्लाऊज शिवून होतो. तर ते कशा पद्धतीने, तर व्हिडिओ पूर्ण बघा. माझ्या चॅनलला जर नवीन असेल तर अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मी अगोदर पूर्ण अस्तर जोडून घेतलं. अस्तर जोडून घेतल्याच्या नंतर आपल्याला आता समोरचा भाग जोडायचा आहे. तर अगोदर एक एकदा आपल्याला वरच्या बाजूने जोडायचं आणि एकदा खालच्या बाजूने जरी जोडला तरी पर प्रिन्सेस कट हा एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये बसतो. आणि कधी पण आपल्याला ज्यावेळेस ब्लाऊजला आकार द्यायचा असतो, समजा आता प्रिन्सेस कटला आकार येतो, तर आपल्याला दाब थोडासा उचलून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला आकार व्यवस्थित द्यायचा आहे. कारण छोट्या छोट्या गोष्टींकडे जर लक्ष दिलं तर नक्कीच आपले फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. आता याला याची कटिंग मी नक्कीच तुम्हाला शेअर करणार, कारण अगोदर स्टिच व्हिडिओ मी टाकणार आहे आणि कटिंग व्हिडिओ उद्या परवा नक्कीच येऊन जाईल. तर आपल्याला याला पफ जास्त का नाही आला, कारण हा फक्त बत्तीस छातीचा ब्लाऊज आहे. चेस्टनुसार आपण याची कटिंगचा पफ जास्त घेऊ शकतो आणि म्हणजे व्यवस्थित पण वाटतं. तर हा कमी साईजचा असल्यामुळे याचा मी दीड इंचाच पफ घेतलेला. तर तुम्ही तो व्हिडिओ पण नक्कीच बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का मी याची कटिंग कशी केली. आणि हमेशा आपण ज्यावेळेस ब्लाऊज स्टिच करतो तर आपण डबल शिलाई मारली पाहिजे, म्हणजे ब्लाऊज हा फाटेपर्यंत व्यवस्थित राहतो, कुठेही उसवत नाही आणि व्यवस्थितच येतो. तर आता आपण जसं पाठीला पट्टा जोडतो, पाठीला पट्टी जोडतो त्यानुसारच आपल्याला समोरच्या बाजूला पट्टी जोडायची, पट्टी जोडून घ्यायची आणि हुकलूक पट्टी त्याला लावून घ्यायची. हुकलूक पट्टी लावल्याच्या नंतर आपल्याला हुकलूक पट्टी जोडायच्या अगोदर आपल्याला चेक करावं लागतं का हुकलूक पट्टीची जागा कमी जास्त होत तर नाही समोरची बाजू, तर ते आपल्याला चान्स असतो कट करण्याचा. तर दोन्ही दोन्ही पण पट्टी आपल्याला जोडून घ्यायची. अशा पद्धतीने आपला फ्रंट भाग हा पूर्ण रेडी झालाय. तर मी पुन्हा एकदा चेक करून घेते. आता इथे आपण जो गळा काढलेला मेन फॅब्रिकवर मी त्याचीच पट्टी जोडते, म्हणजे व्यवस्थित येऊन जाईल. तर हमेशा आपण ज्यावेळेस पट्टी जोडतो तर आपल्याला रफ करायचं आहे, म्हणजे उसवण्याची शक्यता कमी. आता आपल्याला बघा गळा मी पान गळा घेतला. आता आपल्याला शोल्डर अगोदर जोडून घ्यायचं आहे. शोल्डर जोडल्याच्या नंतर कमी जास्त जर आपल्याला कुठं वाटत असेल तर आपण जरी कमी केलं तरी काही अडचण येत नाही, कारण व्यवस्थित येऊन जातो.
तर शोल्डर दोन्ही बाजूला एकसारखंच जोडायचं आहे. दोन्ही बाजूला जोडल्याच्या नंतर आपल्याला नॉर्मल ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने शोल्डर जोडतो तर नॉर्मल ते बाहेर निघण्याची शक्यता असते. तर पाठीमागच्या गळ्याकडून थोडंसं रफ करा किंवा समोरच्या गळ्याकडून रफ जरी केलं तर काही अडचण येत नाही, व्यवस्थित येऊन जातं. बघा अशा पद्धतीने शोल्डर जोडून झाले. शोल्डर जोडल्याच्या नंतर आपल्याला बाही जोडायची. अगोदर मी बाही अगोदरच जोडून ठेवलेली. आता मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगते का माझी बाही जोडण्याची पद्धत कशी आहे. मी बाहीचा मधला सेंटर काढते आणि आपल्याला मागचा पुढचा भाग आपल्याला पाहून घ्यायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला बाही जोडायची. अशा पद्धतीने जर बाही जोडली तर कुठंही कमी जास्त काहीच होत नाही, व्यवस्थित येऊन जातं. आणि जरी बाहीचा कपडा उरला तर आपण ते कट करू शकतो. तर आपण ज्यावेळेस कोणत्याही याला शिलाई मारतो किंवा ब्लाऊज शिवतो तर ओढताड करायची नाही. काय होतं, ज्यावेळेस ओढताड करतो तर एक बाजू लूज पडते आणि एक बाजू थोडी टाईट येते, त्याच्यामुळं लूजपणा लगेच लक्षात येतो. तर फिनिशिंग देताना आपण ज्यावेळेस शिवतो त्यावेळेस कुठलीही बाजू आपण खालची पण ओढायची नाही आणि वरची पण ओढून धरायची नाही. सिंपल पद्धतीने आपण ब्लाऊज जर शिवला तर नक्कीच ब्लाऊज हा एकदम व्यवस्थित येऊन जातो. आता उरलं याच्यामध्ये थोडंसं नॉर्मल बाही दोन्ही बाजूनी उरते, तर ती आपण जरी कट केली तर काही अडचण येत नाही, कारण आपली बाही ही जेवढी पाहिजे ना आपल्याला तेवढी ही परफेक्ट भेटलेली असते. तर बाहीला कधी पण आपल्याला डबल शिलाई मारायची, सिंगल शिलाई मारायची नाही. आणि बाही जोडताना आपल्याला आकार फक्त बाहीला व्यवस्थित द्यायचा आहे. तर सेम पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूची बाही जोडून घ्यायची. आता मी तुम्हाला फिटिंग कशी करायची मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला फिटिंग करायची.
आणि फिटिंग करणं खूप सोपं आहे. ज्यावेळेस बऱ्याच जणांना एकसारखी फिटिंग करता येत नाही, म्हणजे आपण दंडघेरपासून कमरेपर्यंत, तर तशी फिटिंग खूप छान वाटते. कारण बऱ्याच जण काय करतात, अगोदर दंडघेर फिटिंग करून घेतात, नंतर कमरेपासून खाली काढून घेतात आणि नंतर कमरेची वेगळी करतात. तर तशी करायची नाही. तर आपल्याला अगोदर चेक करायचं आहे आपल्याला अगोदर चेक करायचं आहे आपला मोंड्याचा भाग आणि कमरेचा भाग हा बरोबर आहे का नाही, आणि त्याच्यानंतर आपल्याला याची फिटिंग करून घ्यायची. तर खूप सुंदर हा ब्लाऊज झाला आहे प्रिन्सेसमध्ये, बत्तीस छातीचा हा ब्लाऊज आहे. तर याची फिटिंग याची फिटिंग खूप छान अशी आली. तर कटिंगचा व्हिडिओ नक्कीच बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी कशा पद्धतीने. आता दोन्ही बाजूला आपल्याला सेम पद्धतीने फिटिंग करायची. कधी काय होतं लक्षात आलं पाहिजे का आपण बरेचसे जे नवीन आहेत ते एक बाजूने जास्त फिटिंग करतात आणि एक बाजूने कमी फिटिंग करतात, तर तसं करायचं नाही. आपल्याला हमेशा चेक करायचं असतं का आपली दोन्ही बाजूची फिटिंग व्यवस्थित आहे का नाही आणि एकसारखी आली का नाही, किंवा कमरेचा चौथा भाग काढायचा आहे त्यानुसार पण आपल्याला फिटिंग करता येते. तर हा जवळजवळ ब्लाऊज हा फायनल पूर्ण होत आला आहे. तर अशा पद्धतीने माझा ब्लाऊज पूर्ण झाला आहे. आता आपल्याला दुसऱ्या बाजूची पण बाही, जशी आपण इकडची बाही जोडली अगोदर त्याच पद्धतीने याला पण जोडून घ्यायचं आहे. तर मी व्हिडिओ कुठेही जास्त पळवलेला नाही आहे, जसं म्हणजे समज समजेल अशा हिशोबानेच मी हा व्हिडिओ ठेवला आहे. तर बाही जोडण्याची पद्धत दोन्ही बाजूची एकसारखीच आहे. तुम्हाला अजून कुठल्या ब्लाऊजवर स्टिच केलेला व्हिडिओ पाहायला आवडेल किंवा कुठल्या ब्लाऊजवर कटिंग व्हिडिओ पाहायला आवडेल तर कमेंट करा. कमेंट केल्याच्या नंतर मला लक्षात येईल का तुम्हाला कसला ब्लाऊज पाहायला आवडेल किंवा स्टिच आवडेल. तर ज्यावेळेस तुम्ही कमेंट करता त्यानुसार मी व्हिडिओ नक्कीच बनवेन.
जरी कमी जास्त काही झालं तरी आपल्याला नॉर्मल पद्धतीने आपण कट करू शकतो. अशा पद्धतीने ही पण बाही आपली जोडून झाली. तर अगोदर तुम्ही पहिल्या बाहीच्या वेळेस पाहिलेलंच आहे, जरी नॉर्मल उरलं आणि आपण कट केलं तर काही अडचण येत नाही, फिटिंग एकदम व्यवस्थित येऊन जाते, कुठेही कमी जास्त काहीच होत नाही. अगोदर आपल्याला फिटिंगच्या अगोदर आपल्याला चेक करावं लागतं दोन्ही बाजूनी, मोंड्यामध्ये आणि कमरेमध्ये बाहीचा भाग हे सगळे एकसारखे येतात की नाही. खालीवर जर झालं तर आपण याच्यामध्ये मोंड्यात ॲडजस्ट करावं लागतं आणि नंतर आपली फिटिंग करून घ्यायची. अशा पद्धतीने जवळजवळ ब्लाऊज हा पूर्ण कंप्लीट होत आलाय. तर याची फिनिशिंग तुम्ही बघू शकतात किती व्यवस्थित आली, याचं स्टिच पण व्यवस्थित आले, कुठेही खालीवर किंवा कमी जास्त कपडा काहीच झालेला नाही. जे आपण अस्तर कटिंग केलेली एकदम परफेक्ट अशी आली. आता आपला जेवढा दंडघेर आहे तो आपल्याला तिथपासून आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर आपल्याला हमेशा शिलाई ज्यावेळेस आपण मारतो तर त्यावेळेला तीन ते चार शिलाई द्यायच्यात, म्हणजे एक जरी शिलाई आपण उसवली तर काही अडचण नाही, तीन शिल्लक राहतात. तर शक्यतो आपल्याला तीन ते चार शिलाई मारूनच आपल्याला फिटिंग करायची. अशा पद्धतीने जवळजवळ फायनल हा ब्लाऊज एकदम कंप्लीट झाला आहे. तर तुम्ही मोंढ्यामध्ये बघू शकतात कुठेही मागं पुढं काहीच झालं नाही आणि ब्लाऊजची फिनिशिंग बघा खूप व्यवस्थित आली. तर एकाच व्यक्तीचे चार ते पाच ब्लाऊज होते, मी तुम्हाला हा पण व्हिडिओ पूर्ण दाखवणारच आहे. तर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.